अमेरिकेचा प्रवास संपलेला आहे आणि आता वेस्ट इंडिजमधल्या पहिल्या बेटांवरती आम्ही आलेलो. देशच म्हणायला पाहिजे हा, म्हणायला गेलं तर सर्वात मोठं बेट कॅरेबियन आयलंडमधलं बार्बाडोसला आम्ही आलेलो आहोत. भारताचा सुपर 8चा पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध याच बेटावरती आहे. त्यामुळे आता थोडंसं तुम्हाला बार्बाडोस कसं आहे दाखवत रिसॉर्टला नेतो आणि नंतर आम्ही जी राहणार आहोत ती जागाही तुम्हाला दाखवणार आहोत. आमचं रिसॉर्ट आलेलं आहे आणि त्या रिसॉर्टमध्ये एंटर करतोय जस्ट.
मराठी आणि इंग्लिश दोघांमध्ये मी बोलेल. Mr. Lele has traveled all over the world. He is no stranger to the different continents. But now, Sunandan, you have come to this lovely resort called the Sandals in Barbados.
Yes. Yes.
So, what brings you here?
Of course Nilesh, मित्र तुझ्यासारखा आणि क्रिकेट हे दोनच गोष्टी मला इथे घेऊन आलेल्या आहेत. सुरुवात आहे ही फक्त बार्बाडोसची, फक्त सुरुवात आहे. झकास रिसॉर्ट असणार आहे हे आणि आमचं स्वागत हे अशा पद्धतीने केलं जात आहे.
Look at the welcome for Mr. Lele. हे बघा.
Thank you. जणू काय मी खूप दमलोय असं दाखवायला. रिफ्रेश, मस्त कलोनचा टॉवेल आहे. Thank you my friend, thank you. झालेलं आहे, स्वागत झालेलं आहे. आता रिसॉर्ट कसं आहे बघूया या. कॅरेबियन बेटांवरती आल्यानंतर गोव्यामध्ये गेल्यानंतर आपण जसं लगेच रिलॅक्स होतो तसं वाटायला लागतं, कारण इथली माणसं खूप गोड आहेत, साधी सरळ आहेत. त्यामुळे आता 4 दिवस इथे मस्तपैकी हुंदडायचं आहे आणि मजा करायची. 6401 हीच आमची रूम आहे. आहा, वा, थंडगार. हा बेडरूम ही अशी चकाचक आहे. पंखा, एअर कंडिशनर, चांगला दणकट TV.
अरे बापरे, टॉयलेट आहे का खोली आहे? टब बाथ, शॉवर रूम, खोलीच आहे हो ही. टॉयलेट कसलं, वाव, झकास. आणि ह्याला लागून एक छोटीशी आमची खोली सुद्धा आहे. वा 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 वा. इथे सुद्धा एक टब बाथ आहे. इथे सुद्धा तुम्ही रिलॅक्स करू शकता. आणि वरनं सँडल्स रिसॉर्ट असं दिसतं. जागोजागी वेगवेगळे छोटे मोठे मध्यम स्विमिंग पूल आहेत. ट्रॉपिकल फुलं सगळी रंगीबेरंगी आली आहेत. अप्रतिम.
Lele, तुम्ही अल्बर्ट आईन्स्टाईन सारखं आत्ता तुम्ही डिटेल थॉट प्रोसेस आहे. काय चाललंय भाऊ? हे काय आहे?
सिरियस विचार काही नाही आहे, ॲब्सोल्युटली काही नाही आहे. विचार फार वेगळा आहे, कारण मी वेगळ्या जागी उभा आहे. त्यामुळे बघा काय कळतंय का.
आपण कुठे चाललोय? मला GPS पाहिजे का नाही?
बार्बाडोसचा बीच, पांढरी शुभ्र वाळू, नारळाची झाडं आणि समोर निळ्या शार पाण्याचा समुद्र. नका वेळ घालू, चला.
वातावरण कसं आहे सुनंदन?
अफलातून अफलातून. कारण तुम्ही बघा संध्याकाळची लोकांची काय काय सोय करून ठेवलेली आहे, तयारी करून ठेवली आहे आणि समोर हा असा सुंदर बीच आहे. त्यामुळे काय आता जास्त वेळ घालवायचा नाही. जरा आपण आता हे जेवणाची जागा आहे, थोडासा बाजूला जाऊ, तिकडच्या बाजूला, आणि डुबकी मारू. चला या या. केवढं शेवाळ वाहत वाहत बाहेर आलंय बघा.
पण पांढरी शुभ्र वाळू आहे, पांढरी शुभ्र समुद्राची सळसळ ऐकू येते का तुम्हाला? गाज म्हणतात त्याला, गाज, समुद्राची गाज.
सँडल्स रिसॉर्ट बार्बेडोसला आम्ही आहोत, वेस्ट इंडिजमध्ये. आणि हे भाऊ बघा, हे तयार झालेत आणि त्यांना काय आहे, मायकल फेल्प्सचा सॉलिड प्रभाव आहे. हे बघा, he is in a swimming costume.
काय वाटेल ते म्हणा तुम्ही, काय काय नाही, पण सँडल्स रिसॉर्टला येऊन, बार्बेडसला येऊन जर का डुबकी मारली नाही तर पुढच्या मला विसा मिळणार नाही. त्यामुळे तसं नको व्हायला. Bye bye.
अरे तुम्ही चालले का? परत या लवकर.
चालू दे, चालू दे.
Sunandan Lele आता चालले अटलांटिक ओशनमध्ये. मायकल फेल्प्स सांगत असेल का हा कोण आहे, माझी कॉम्पिटिशन करणार का? डुबकी मारायला जात आहेत. परत या, परत या तुम्ही लवकर. हे डुबकी मारली लेलेनी. मंदिरामध्ये जातात आणि तो प्रसाद घेतात ना, तसं इकडे लिहिलेलं काय आहे का मी अटलांटिक ओशनला आलो आहे आणि डुबकी नाही मारली तर अटलांटिक ओशनला छान नाही वाटणार, म्हणून हे आता पाणीमध्ये आहे. तुम्हाला ही रिसॉर्ट दाखवतो. हे बार्बेडोसचं टाउन आहे, ब्रिज टाउन बार्बेडोस. आणि तुम्ही इकडे बघा, संध्याकाळीला डिनर्स फॉर हनीमूनर्स हे केलं आहे आणि ही रिसॉर्ट आहे. वंडरफुल वेदर, क्लाउडी स्काईज आहे. आणि हे आपले मायकल फेल्प्स अजून कुठे आहे? मला तर स्विमिंग येत नाही, तर मी त्यांना बचवू शकणार नाही, पण हे आत्ता अजून आतमध्येच आहे. वा, आणि आता एक्सरसाइज करता असं वाटतं मला.